आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक 6 मे 2025ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. प्रति सर्व जिल्हा परिषदांना पाठवलेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे बघा, ग्रीष्मकालीन शिबीर प्रथम स्वयंसेवी संस्थेमार्फत राबवण्याबाबत. म्हणजे ग्रीष्मकालीन शिबीर म्हणजेच उन्हाळ्यामध्ये राबवणारे शिबीर मे आणि जूनमध्ये. या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये राज्यातील दुसरी ते पाचवी वर्गातील शालेय विद्यार्थ्याची अध्ययन क्षमता वृद्धिंगत करण्याकरिता निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत विविध कृती कार्यक्रम राबवण्यात येत आहे. हे कार्यक्रम आपले चालूच आहे बघा. इयत्ता दुसरी ते पाचवीपर्यंत असलेल्या निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत विविध कृती कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत इयत्ता तिसरी ते सहावीच्या विद्यार्थ्यांना वाचन आणि भागाकारची उदाहरणे सोडवता यावीत यासाठी शालेय वेळेव्यतिरिक्त वेळ वापरणे आणि सुटीच्या कालावधीचा सदुपयोग करता यावा या अनुषंगाने विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन स्तरापर्यंत आणण्यासाठी प्रथम संस्थेचे मार्फत गाव व शाळा पातळीवर ग्रीष्मकालीन शिबिर आयोजित करणे प्रस्तावित होते. बघा, इयत्ता तिसरी ते सहावीच्या विद्यार्थ्यांना वाचन आणि भागाकारची उदाहरणे सोडवता यावीत आणि हे त्यांना कधी शिकवण्यात येणार आहे तर आपल्या शालेय वेळेच्या व्यतिरिक्त वेळ वापरण्याने सुटीचा कालावधी, सध्या उन्हाळीच्या सुटी लागलेल्या आहेत, त्या अनुषंगाने दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजीच्या गाभा समितीच्या सभेत प्रथम संस्थेने दाखल केलेले ग्रीष्मकालीन शिबिर प्रस्तावास सन 2024-25 या वर्षातील मे ते 15 जून या कालावधीची अटी व शर्तीच्या अधीन राहून उपक्रमाच्या अंमलबजावणीस मान्यता देण्यात आली आहे. मग जी प्रथम संस्था आहे ती हे कार्यक्रम राबवणार आहेत. हे जे इयत्ता तिसरी ते आणि सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी वाचन आणि भागाकारांची उदाहरणं सोडवता यावीत यासाठी ते आता त्यांचा उन्हाळी वर्ग घेणार आहेत. यामध्ये दिलेलं बघा, सन 2024-25 या वर्षातील मे ते 15 जून या कालावधीच्या अटी व शर्तीच्या अधीन राहून उपक्रमाच्या अंमलबजावणीस मान्यता देण्यात आली आहे. मान्यता पत्राची प्रत सोबत जोडली आहे. तरी सदर संस्थेत उपक्रम राबवण्यासंदर्भात सहकार्य करण्याबाबत आपल्या अधीनस्थ यंत्रणेस अवगत करावे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजेच आता इयत्ता तिसरी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी वाचन आणि भागाकारांची उदाहरणे सोडवता यावी यासाठी आता उन्हाळीमध्ये त्यांचं एक शिबिर लागणार आहे, शिबिर आयोजित करणार आहे आणि ती प्रथम संस्थाद्वारे हे शिबिर आयोजित केली जाणार आहे. त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.